महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचा माहोल जो आहे तो सध्या आपण बघतोय की संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्राच्या या निवडणुकीकडे लक्ष लागून आहे आणि अशात आता कोण जिंकणार हा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, या प्रश्नाभोवती सगळं राजकारण येऊन थांबले. अशात आता काही संस्थांचे जे आहेत या निवडणुकीसंदर्भातले सर्वे समोर येऊ लागलेले आहेत. यातीलच एक महत्त्वाचा सर्वे घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. महालोकपोल या संस्थेचा एक सर्वे समोर आला आहे. त्यामधून महाविकास आघाडी आणि महायुतीच्या संदर्भामधील धक्कादायक आकडे या सर्वेमधून समोर आलेले आहेत. तेच आकडे काय आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. सर्वात आधी हे जाणून घेऊया, महालोकपोल या संस्थेनं जो हा सर्वे केला आहे, हा सर्वे प्रत्येक विधानसभेमध्ये याची जी सॅम्पल साईज आहे ती सर्वसाधारणपणे 300 जणांची आहे आणि एकूण 86,400 इतके सॅम्पल्स या सर्वेसाठी घेतल्याचे या संस्थेनं या सर्वेमध्ये सांगितलं आहे. आता या सर्वेमधला सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे कुणाला किती जागा मिळणार. तर या संस्थेनं जो हा सर्वे केला आहे या सर्वेमध्ये महायुतीला 115 ते 128 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेमध्ये व्यक्त केला आहे. तर महाविकास आघाडीला 151 ते 162 जागा मिळतील, म्हणजे महाविकास आघाडी सत्तेत येईल असा या सर्वेचा अंदाज आहे. आणि इतर म्हणजे ऑदर्स जे आहेत त्यांना 5 ते 14 जागा मिळतील असं या सर्वेच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. यातली आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यामध्ये कुणाला किती टक्के मतं पडतील या संदर्भातील सुद्धा सर्वे या संस्थेनं केला आहे. यामध्ये महायुतीला 37 ते 40% मतं पडतील, तर महाविकास आघाडीला 43 ते 46% मतं पडतील असं या सर्वेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर इतर जे पक्ष आहेत त्यांना 16 ते 19% मतं पडतील असं या सर्वेमधून अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. महालोकपोल या संस्थेनं जो हा सर्वे केला आहे हा एकंदरीतच काही मुद्द्यांवरून करण्यात आला आहे. त्यामध्ये वेगवेगळे मुद्दे समोर आलेले आहेत. त्यामधले सर्वात महत्त्वाचे काही मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचा जो मुद्दा आहे तो महायुतीसाठी मारक ठरणार असल्याचा अंदाज जो आहे तो या सर्वेमधून व्यक्त करण्यात आला आहे. शिवाय कृषी, रोजगार, महिला सुरक्षा आणि महागाई यावरती मतदारांचं विशेष लक्ष असल्याचं सुद्धा या सर्वेमध्ये म्हटलं आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवरून भाजप विरोधामध्ये जी अँटी इन्कम्बन्सी तयार झालेली आहे त्याचा फटका कुठंतरी महायुतीला बसतोय असं सुद्धा या सर्वेतून सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय एकनाथ शिंदे हे महायुतीतील सर्वात लोकप्रिय नेते ठरतील असं सुद्धा या सर्वेमधून सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र, गुजरात या दोन राज्यांमधील उद्योगांमधील स्पर्धा ही निर्णायक ठरणार आहे असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर काँग्रेस या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरतोय असं सुद्धा या सर्वेचा अंदाज आहे. शिवाय काँग्रेससाठी ही अस्तित्वाची लढाई आहे आणि भाजपला पर्याय म्हणून काँग्रेस पुढे येणार आहे असं या सर्वेच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. सोयाबीन, कापसाचा मुद्दा जो लोकसभेला सुद्धा हे मुद्दे महत्त्वाचे ठरलेले होते, तर तेच मुद्दे पुन्हा एकदा विधानसभेमध्ये सुद्धा महत्त्वाचे ठरताना दिसत आहेत असा या सर्वेचा अंदाज आहे. एकंदरीत जर बघितलं तर महायुतीला फटका बसतोय असंच या सर्वेमधून सांगण्यात येत आहे. महायुतीला बंडखोरांचा सर्वात जास्त फटका बसतोय. याशिवाय महायुतीमध्ये अजित पवारांची जी बाजू आहे ती सर्वात कमकुवत बाजू आहे असं सुद्धा या सर्वेच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. याशिवाय महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची स्थिती ही कमकुवत असल्याचं सांगण्यात आलंय. तर MIM आणि वंचितच्या मतांचा टक्का वाढणार असल्याचं सुद्धा या महालोकपालच्या सर्वेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीतच हा सर्वे आहे आणि हा अंदाज आहे. अर्थातच निवडणूक होईल आणि त्यानंतर 23 नोव्हेंबरला सगळं चित्र समोर येणार आहे आणि त्यानंतरच निकाल कुणाच्या पारड्यात जातोय हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. यासोबतच आणखी काही ओपिनियन पोल असतील ते सुद्धा घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. निवडणुकीच्या संदर्भातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आणि बातम्यांसाठी Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.